पाण्याची भीषण टंचाई चालू झाली आहे. काहीतरी तांत्रिक अडचण दाखवत आहे ती. आणि नागेशवाडीजवळ ही पाईपलाईन फुटली होती. फुटल्यानंतर त्यांनी दुरुस्त केली, पण वडरवाडा आणि बऱ्याच भागामध्ये शहरपेठ, मातंगवाडा, सोमवारवाडा असं बऱ्याच ठिकाणी पाण्याची टंचाई आहे. आणि पाण्याची टंचाई असून शिव उडवाउडीचे उत्तर देत आहे. जर पाणी नाही सोडलं तर नगरपालिका फोडण्यात येईल.
5 आहे. त्या पाण्यासाठी आम्ही तक्रार घेऊन महिला घेऊन आलेला आहे इथं. लेकरासाठी, लेकरं बाळ पाण्यासाठी राहिले आणि दुसऱ्या गल्लीमध्ये 4-4 दिवसाला, 2-2 दिवसाला सोडून 3 वेळेस सोडायले दिवसामधून. तर आमची मागणी हेच आहे, नाल्या वगैरे साफ राहावं आणि पाणी आमच्या नळाला 3 दिवसाला का होईना सोडावं आहे ना 2 तास, सगळ्यांना भरपूर पाणी भेटते.
5 नंबर आहे. आमच्या इकडे ते हापशे असून हापशे सुद्धा दुरुस्त करत नाही आणि पण पाणी सोडत पण नाही, तर टायमावर सोडत पण नाही आणि सोडलं की खूप सोडतात आणि दुसऱ्या गलीकडे खूप वाहत जाते. पण आमच्याकडे तर किती आता सोडलं की एकसारखं 3 दिवस सोडतात आणि नंतर मग नाही सोडत तर मग 12-15 दिवस तर लावतातच ते सोडायला.
15-15, 20-20
आज तुम्ही हंडा मोर्चा घेऊन आले, काय सांगितलं?
साहेबांना सांगितलं आमच्याकडे पाणी सोडा, असं सोडा, तर साहेब म्हणले ते पाईप काही तुटलेलं आहे म्हणले, ते दुरुस्त झाले की सोडतो म्हणले साहेब.
टँकरची वगैरे व्यवस्था आहे का काही?
काहीच नाही, काहीच नाही. कोणी लक्ष कोणीच देत नाही आमच्याकडे.
याच्या आधी काही निवेदन वगैरे दिले का?
काहीच नाही,
दिले होते, दिले होते.
मी मंगेश मारुती शिलार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका उपाध्यक्ष या वतीने आज वसमतमध्ये 15 दिवस झाले नळाला पाणी येत नाहीये. गोरगरिबांची भरपूर समस्या आहे शहरपेठमध्ये वार्ड क्रमांक 5 मध्ये. तर हे नगरपालिका 15 दिवसाला एकदा पाणी सोडत आहे आणि जे आमचे जे घरी पाणी जे येते नळाचं ते 15 दिवसाला आल्यामुळे त्या पाईपलाईनमध्ये जे धातू तयार होतात, गंजती ती पाईपलाईन, त्याच्यामुळे बिमारी होण्याची शक्यता आहे. आणि बिमार जर का झाले तर नागरिकांची दवाखान्यामध्ये जास्त पब्लिक वाढती, त्याच्यामुळे आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहे. नळाला सतत रोज पाणी सोडणे, 2 दिवस आड 2 घंटे तरी सोडणे. आणि आमच्या इथं जे बोरं आहेत सरकारी, ते सरकारी बोर हापसे, त्या हापशाला बिलकुल पाणी येत नाहीये, तर त्याच्यामध्ये छेड्या नाही येत, ते जे बिल निघते आमची हा?
मागणी काय आहे नेमकी? आता मागणी काय आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे, आमचं जे गल्ली साफसफाई राहावं आणि पाणी 2 दिवसाला आड करून सोडणे. आणि खिरणीच्या झाडाखाली वार्ड क्रमांक 5 मध्ये खिरणीच्या झाडाखाली विहीर आहे, ती विहीर पूर्ण उपसून देणे नगरपालिकेने, एवढं मी या.